सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊतांचा नवा दावा. Eknath Shinde Congress मध्ये जाणार होते. शिंदेंच्या भेटीबद्दल पृथ्वीराज चव्हाणांनाही माहिती असल्याचं केलं विधान. पटोलेंच्या शिंदे अजित पवारांच्या ऑफरवर चर्चांना उधाण. पटोलेंनी लवकर भांडं वाजवलं, थोडं थांबायला हवं होतं, राऊतांचं विधान. बीडमध्ये आजच्या सारखी स्थिती कधीच नव्हती. काही जणांनी सत्तेचा दुरुपयोग केला. शरद पवारांचा नाव न घेता धनंजय मुंडेंवर निशाणा. नितेश राणेंच्या भूमिकेला नाशिकच्या खाटीक समाजाचा विरोध. हलाल पद्धतीनंच मटण विक्री करण्याचा निर्णय. झटका नाही तर हलाल पद्धतीनंच होणार नाशकात मटणाची विक्री. कोकाटेंना शिक्षा झाली असती तर जनतेचा पैसा वाया गेला असता. निकालावेळी नाशिक सत्र न्यायालयाचं महत्त्वपूर्ण निरीक्षण. अपील सुरू असेपर्यंत कोकाटेंच्या शिक्षेला स्थगितीचा निर्णय. दूध दरामध्ये दोन रुपयांची वाढ. दूध महासंघाच्या बैठकीत झाला निर्णय.